नमस्कार. शाळेतील एका कार्यक्रमात विद्यार्थ्याने असं काही त्याचं TALENT दाखवलं, ते पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरंच माणसाच्या अंगी एखादी कला असेल तर तो व्यक्ती कधीच उपाशी राहू शकत नाही आणि हे अगदी खरंच आहे. आजपर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल की रस्त्यावरती बरेच अपंग लोक गायन करताना दिसतात. ती त्यांची कला आहे, त्यांचं पोट भरण्याचं ते साधन आहे. अशीच कला एका विद्यार्थ्याकडे आहे जी पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसेल.
नमस्कार, मी श्री वारणा विद्यालय वारणानगरमधील विद्यार्थी सर्वेश पाटील. माझ्या काव्याच्या अगोदर मी एक तुम्हाला एस टी महामंडळाची कॅम्प्युटर announcement करून दाखवणार आहे.
बारा वाजता सुटणारी कोल्हापूर उस्मानाबाद बस क्रमांक बारा चौतीस फलाट क्रमांक सहावर थांबली आहे. ही बस मिरज, सांगोला, पंढरपूर, मोहोळ, तुळजापूर, सोलापूर मार्गे जाते. धन्यवाद.